सदाभाऊ खोत.
धन्यवाद सभापती महोदय. संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष देशभर या ठिकाणी साजरे होत आहे आणि या निमित्तानं आज महाराष्ट्राच्या दोन्ही सदनामध्ये संविधानावरती आपण चर्चा आयोजित केल्याबद्दल मी सरकारचंही अभिनंदन करतो.
शेवटी
संविधान
नेत्याचं भाषण.
जे निर्माण झालं
आणि साडेनऊ ते पावणे बारा
ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण संविधान स्वीकारलं.
अंतिम आठवडा किती उरणार आहे?
संविधानामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी सह्या आहेत, एकूण पानं दोनशे एकावन्न आहेत. सकाळी सांगितलं, संविधान सभेमध्ये एकूण पंधरा महिला होत्या. संविधानावरती खर्च त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार सातशे एकोणतीस रुपये आला. संविधानामध्ये एकूण शब्द हिंदीमध्ये एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसत्तर आहेत आणि इंग्रजीमध्ये शब्द एक लाख शेहेचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी आहेत. आणि या संविधानाचे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थाने एक चांगलं काम, एक चांगली घटना या देशातल्या अठरा पगड समाजाला एकत्रित ठेवून आणि त्यांचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या संविधानाची निर्मिती झाली. सभापती महोदय, संविधानाच्या बाबतीमध्ये काही सन्मान्य सदस्यांनी बोलत असताना चारशेच्या चारशेचा नारा लोकसभेला दिला, चारशे पार संवि संविधान हद्दपार अशा पद्धतीची वक्तव्य केली. परंतु खऱ्या अर्थानं या देशामध्ये संविधान दिन साजरा करण्याचं महत्त्वाचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. आंतरराष्ट्रीय स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमध्ये करण्यात आलं. दादर इथं येथील हिंदू मिल जागेवरती देखील स्मारक उभा करण्यात आलं. घर घर संविधान हा राज्य शासनाचा विशेष उपक्रम खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये राबवला गेला. आणि म्हणून कोणी आलं तर संविधानाला हात लावू शकत नाही, कारण हे संविधान जनतेनं स्वीकारलेलं आहे, जनतेच्या मनामध्ये या संविधानानं घर केलेलं आहे आणि म्हणून निश्चितच संविधानाच्या या सगळ्या एकंदरीत त्याच्यातल्या जे काही कायदे आहेत आणि या संविधानामुळं माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी या सभागृहामध्ये येऊ शकला. देवेंद्र फडणवीस सारखा एक विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारा
ते बोललेत ना?
एक सामान्य युवक, राजकीय पार्श्वभूमी मोठी काही मागं नसताना सुद्धा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकले. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काही वक्त्यांनी मगाशी सांगितलं की चहा विकणारा सुद्धा या देशाचा पंतप्रधान झाला, ही संविधानाची किमया आहे. आणि म्हणून संविधानावरती चर्चा सुद्धा पंच्याहत्तर वर्षानंतर या सभागृहामध्ये होत आहेत. याच्या मागची प्रेरणा सुद्धा की जे लोक म्हणत आहेत संविधान हद्दपार करणार, तीच माणसं किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराखाली काम करणारं सरकार या संविधानावरती खऱ्या अर्थानं दोन दिवसाच्या चर्चा घेऊन की हे संविधान आमचं आहे आणि या संविधानाला साक्षी ठेवून आम्ही या राज्याचा कारभार करणार आहे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतली गेली आहे.
रेग्युलर सिटिंगमध्ये, रेग्युलर अंतिम आठवडा बसतात, अंतिम आठवडा.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली आणि खरं बघितलं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु एकोणीसशे पन्नास ला आपण घटना स्वीकारली, संविधान स्वीकारलं आणि लगेच अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी पहिली घटना दुरुस्ती या देशामध्ये खऱ्या अर्थानं केली गेली आणि शेतकऱ्याचं स्वातंत्र्य पहिल्या त्या घटना दुरुस्तीनं पंडित नेहरूंनी हिरावून घेतलं. परिशिष्ट नऊ या संविधानामध्ये जोडलं गेलं व अनुच्छेद एकतीस मध्ये परिशिष्ट नऊ मध्ये टाकलेल्या कायद्याविरोधात न्यायालयात जाता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद ही अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी केली गेली. तो दिवस खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा परतंत्र्याचा दिवस म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या दिवसामुळेच कमाल जमीन, शेत जमीन धार धारणा कायदा, आवश्यक वस्तू कायदा, जमीन अधिग्रहण कायदा हे शेतकरी विरुद्ध कायदे खऱ्या अर्थानं परिशिष्ट नऊ नसते तर शेतकऱ्याचे गळफास निश्चितपणानं ठरले नसते. परंतु त्यावेळी शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळता कामा नये, शेतकरी हा गुलाम राहिला पाहिजे ही भूमिका खऱ्या अर्थानं काँग्रेसनं त्या ठिकाणी किंवा त्यावेळच्या हंगामी सरकारनं शेतकऱ्यावर एक प्रकारे सूड उगवला असं म्हटलं तर निश्चितपणानं काही सुद्धा वावगं ठरू शकणार नाही. आणि म्हणून निश्चितच आज संविधानावरती बोलत असताना आज हे संविधान देशातील शेतकऱ्यांच्या बाजूने होतं आणि या देशातला शेतकरी, राज्यातला शेतकरी टाव पडून सांगत आहे की मूळ संविधान जे आहे ते आम्हाला द्या. मूळ संविधानामध्ये निश्चितपणानं आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं होतं, परंतु ते स्वातंत्र्य आमचं हिरावून गेलेलं आहे अशा पद्धतीचा टाहू पडून या देशातला शेतकरी सांगत आहे. सभापती महोदय, एकोणीसशे शहाऐंशी साली यवतमाळ जिल्ह्यातील चिलीगव्हाण येथील साहेबराव करपे या शेतकऱ्यानं पवनार आश्रमाजवळ त्याच्या लेकरा बाळासह चिठी लिहून पहिली आत्महत्या केली आणि त्या आत्महत्याचा मोठा गाजावाजा या देशामध्ये झाला. आणि म्हणून एकोणीस मार्चला त्या शेतकऱ्याच्या आत्महत्या ज्या वेळेला झाली एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला, म्हणून एकोणीस मार्च हा आत्मक्लेश दिन आज राज्यातला देशातला शेतकरी आतापर्यंत पाळत आलेला आहे. सभापती महोदय, खऱ्या अर्थानं शेतकरी विरोधी जे कायदे निर्माण केले ते इंडियासाठी निर्माण केले. एकोणीसशे नव्वद साली या देशामध्ये खुली अर्थव्यवस्था आली, परंतु या देशातल्या शेतकऱ्याला मात्र खुल्या अर्थव्यवस्थेचा वारा सुद्धा लागता कामा नये अशी भूमिका या कमाल शेत जमीन धारणा कायदा, आवश्यक वस्तूचा कायदा आणि जमीन अधिग्रहण कायद्यामुळं शेतकरी खुल्या अर्थव्यवस्थेपासून निश्चितपणानं त्या ठिकाणी वंचित राहिला. एकोणीसशे एकावन्न साली जमीनदारी उन्मूलन कायदा आला आणि त्या कायद्याच्या विरोधामध्ये काही लोक न्यायालयामध्ये गेले आणि बिहार उच्च न्यायालयाचा निकाल शेतकऱ्याच्या बाजूने लागला आणि म्हणून लगेच अनुच्छेद एकतीस मध्ये घटना दुरुस्ती करून संविधानामध्ये नवे परिशिष्ट जोडले गेले आणि ते फक्त तेरा कायद्यासाठी आम्ही जोडत आहोत अशा पद्धतीची भूमिका त्यावेळी घेतली गेली. परंतु जवळजवळ परिशिष्ट नऊ मध्ये दोनशे ऐंशी पेक्षा जास्त कायदे घातले गेले आणि यातले अनेक कायदे हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहेत.
एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारतात अंतरिम सरकार होतं. स्वातंत्र्याच्या काही काळापर्यंत हे सरकार राहिलं. एकोणीसशे बावन्नला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली, लोकांना मताचा अधिकार मिळाला. त्यावेळी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगदी प्रदीर्घ चर्चा केली आणि भारताचे जे संविधान आहे हे एकूण आठ परिशिष्टा परिशिष्टमध्ये होते, परंतु नववं परिशिष्ट खऱ्या अर्थानं या ठिकाणी जोडलं गेलं. नववं परिशिष्ट हे मूळ संविधानामध्ये कुठंच नव्हतं, परंतु शेतकऱ्याला गुलामगिरीमध्ये ठेवण्यासाठी जे परिशिष्ट आलं आणि या नवव्या परिशिष्ट परिशिष्टामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कायदे त्यामध्ये घातले गेले आणि त्यापैकी अडीचशे कायदे हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. एकदा का एखादा कायदा परिशिष्ट नऊ मध्ये त्याचा समावेश केला की त्या कायद्याच्या विरोधामध्ये कोणत्याही न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही. आणि आज तीच अवस्था देशातल्या राज्यातल्या खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची झालेली आहे, कारण शेतकऱ्याच्या विरोधातले सगळे कायदे हे परिशिष्ट नऊ मध्ये समावेश केला आणि शेतकऱ्याच्या पायामध्ये बेड्या घालण्याचं पाप खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलं गेलं. आणि म्हणून इथं जर बघितलं आपण, पहिली संविधान दुरुस्ती अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी केली, त्याच्याबरोबर तिसरी संविधान दुरुस्ती बावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न ला केली. अशा एक एक चौथी संविधान दुरुस्ती सत्तावीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न ला केली. चोवीसावी संविधान दुरुस्ती पाच नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला केली. पंचवीसावी संविधान दुरुस्ती वीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर ला केली. बेचाळीसावी संविधान दुरुस्ती अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी केली आणि चव्वेचाळीसावी संविधान दुरुस्ती ही तीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी रोजी केली. आणि यामध्ये सगळ्या संविधान दुरुस्त्या करत असताना यामध्ये शेतकऱ्याच्या विरोधामध्ये संपूर्ण धोरण तयार केली आणि ते शेड्यूल नाईन मध्ये त्याचा समावेश केला. सिलिंग कायदा आला. या कायद्याला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा विरोध आहे, कारण हा कायदा आता कालबाह्य झालेला आहे. कारण आज देशातला शेतकरी जर बघितला, पंच्याऐंशी टक्के शेतकरी हा आता अत्यल्पभूधारक झालेला आहे.
पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्याजवळ आता एक हेक्टरपेक्षा जमीन कमी आहे. आणि म्हणून निश्चितपणाने या कायद्यामुळं शेतकरी आता स्वतःजवळ जमीन कमीत कमी बागायत अठरा एकर आणि जिरायत चोपन्न एकर बाळगू शकतो. म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही जमीन जवळ बाळगायला मर्यादा आणल्या, त्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीला आणल्या, पण औद्योगिकरणाच्या जमिनीला मात्र त्या कोणत्याही मर्यादा आणल्या नाहीत. कारखानदारानं हजार एकर घ्यावी, दोन हजार एकर घ्यावी, उद्योग उभा करावा, नाही उद्योग उभा झाला तर त्याचं प्लॉटिंग पाडावे आणि ती जमीन विकावी, त्याला मात्र कुठेही मर्यादा आणली नाही. अन्नदात्याला मात्र मर्यादा आणली. याचा परिणाम काय झाला? कारण लोक सांगतात सिलिंग ऍक्ट कायदा हा जर आपण काढला तर शेतकरी भूमिहीन होईल. अरे शेतकरी भूमिहीन कसा होईल? कारण जर तुकड्याच्या जमिनीवरती त्याचं कुटुंब पाच माणसाचं पोट नाही भरू शकत. काही शहाणे लोक म्हणतात की त्याला दोन अडीच एकर बिघा जमीन असली पाहिजे, परंतु मी सभापती महोदय आपल्या निदर्शनाला आणून देतो, दोन एकर जमिनीवरती एखाद्या नोकरदारानं गावावर जावावं, दोन एकर जमीन घ्यावी, ऊस लावावा, ज्वारी करावी, कांदा लावावा, मग त्यांना समजेल की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाता येतं का, बाहेर लेकरा बाळांना घेऊन फिरायला जायला येतं का. आणि म्हणून निश्चितपणानं आता हा कायदा निश्चितपणानं कालबाह्य झालेला आहे आणि हा कायदा सुद्धा आता मागं घ्यावा लागेल. आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन, मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी गट शेतीला चालना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण मोठं शेतीचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळं त्याच्यामध्ये गुंतवणूक होणार नाही आणि गुंतवणूक झाल्याशिवाय प्रक्रिया उद्योग उभा राहणार नाहीत. प्रक्रिया उद्योग उभा राहिल्याशिवाय शे-, शेतमाल आमचा जागतिक बाजारपेठेमध्ये खऱ्या अर्थानं निर्यात होणार नाही. आणि म्हणून हे कालबाह्य कायदे जे आहेत ते कालबाह्य कायदे सुद्धा आता सिलिंग सारखे आपल्याला खऱ्या अर्थानं बाजूला करावे लागतील. सिलिंग कायद्याच्या बाबतीमध्ये काही लोक म्हणतात की बाबा शेतकऱ्याच्या जमिनी जर काही लोकांनी घेतल्या, ठराविक लोकांच्याकडे गेल्या तर मग शेतकऱ्याला वेठ बिगार म्हणून त्या ठिकाणी काम करावं लागेल. खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये आता वेठ बिगारी हे बेकायदेशीर मानले जाते आणि अशा परिस्थितीमध्ये भाबडेपणानं शेतकऱ्याला भीती घालण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी सातत्यानं होत आलं आणि शेतकरी त्याचा माझा बळी ठरत आला.
सभापती महोदय, भूमिहीनांना जमिनी वाटायचा कार्यक्रम झाला. जमिनी कुणाच्या? शेतकऱ्याच्या. वाटणार कोण? सरकार. आयजीच्या जीवावर बायजी उदार. म्हणजे जमीन आमची, पण ज्या भूमिहीनांना जमिनी वाटल्या, एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पंचावन्न भूमिहीनांना जमिनी वाटल्या, साडेचार एकर प्रमाणे त्या जमिनी वाटप झाल्या. आज तिसरी चौथी पिढी आली, आज ते सुद्धा खऱ्या अर्थानं भूमिहीनच झाले असतील. त्यापैकी किती लोक जमिनीवरती राहिले. आणि म्हणून मला वाटतं की असे जे कायदे आहेत, हे कायदे खऱ्या अर्थानं शेतीला मारक आहेत आणि हे कायदे आपल्याला खऱ्या अर्थानं रद्द करावे लागतील, तरच या देशातला शेतकरी सन्मानानं खऱ्या अर्थानं जगू शकतो. आज जर बघितलं तर सिलिंग सारखा कायदा हटवायचं म्हटलं तर अनेक विद्वान लोक बोलायला लागतात. हे कोण बोलायला लागतात? ज्यांचं पोट शेतीवरती नाही, इतर व्यवसायावरती आहे, ते बोलायला लागतात की सिलिंग सारखा कायदा हटवला तर या देशामधला शेतकरी देशोधडीला लागल. म्हणजे शोले पिक्चर मध्ये गब्बर सिंग आ जाएगा म्हटल्याबरोबर रामपूरचे लोक कसे घाबरायचे, तसंच शेतकऱ्याला नेहमी भीती दाखवण्याची काही लोक आपल्या विद्वत्ताच्या जोरावर या देशामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून असे जे कायदे आहेत, या कायद्यानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं कधीही भलं होणार नाही.
गब्बर सिंग कोण?
आणि म्हणून निश्चितपणानं सभापती महोदय या ठिकाणी बोलत असताना संविधानावरती जे मूळ संविधान होतं ते संविधान शेतकऱ्याच्या बाजूने होतं, गावगाड्याच्या बाजूने होतं, सर्वसामान्य माणसाच्या बाजूने होतं. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर रशियामध्ये समाजवाद उफळून आला आणि आपल्या देशातल्या नेत्यांना स्वातंत्र्य मिळाल्यावरती गोंडस समाजवादाचं फार मोठं प्रेम होतं, कारण रशियानं त्या काळामध्ये सगळ्या जमिनी सरकारीकरण केलेलं होतं. मग इथल्याही नेतृत्वाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वाटलं की या जमिनीचंही आपण सरकारीकरण करू, आपल्याला वाटेल त्याला देता येईल आणि शेतकऱ्याला वेठ बिगार म्हणून त्या जमिनीवरती राबवता येईल. परंतु राजगोपालचारी सारख्या व्यक्तिमत्वाने त्या काळामध्ये पंडित नेहरूंना विरोध केला आणि सांगितलं की तुम्हाला जमिनीचं सरकारीकरण निश्चितपणानं करता येणार नाही. आणि म्हणून सभापती महोदय या ठिकाणी संविधानावरती बोलत असताना जे काही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे काही कायदे निर्माण केले आणि त्याचा परिणाम या देशातला शेतकरी आत्महत्या करायला लागला. आतापर्यंत देशातल्या पाच लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अगदी हिटलरनं आपला धर्म वाढवायसाठी ज्यूच्या कतली केल्या, त्याची संख्या एवढी नाही. त्या कतली ज्यावेळी झाल्या त्यावेळी रक्ताचे पाट व्हायले. ज्यावेळी रशियामध्ये शेतकऱ्यांनी उठाव केले, स्टॅलिननं रणगाडं चालवलं, रक्ताचे पाट व्हायले. पण ह्या देशामध्ये या धोरणांच्या मुळे आतापर्यंत पाच लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, रक्ताचा एक थेंब सुद्धा सांडला नाही. कारण इथं मरण पावलेल्या पाच लाख लोकांचं रक्त न सांडता ते स्वर्गवासी झाले. हे खऱ्या अर्थानं इथल्या व्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे की आम्ही रक्त अजिबात सांडू दिलं नाही, पण आम्ही त्यांना वर घालवलं. आणि म्हणून जीवनावश्यक वस्तू कायदा, जीवनावश्यक वस्तू कायदा हा फक्त शेतकऱ्यासाठी जन्माला आला आणि हा कायदा सुद्धा शेड्यूल नाईन मध्ये टाकला. आणि हा कायदा एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरे महायुद्ध ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी इंग्रजांनी खऱ्या अर्थानं एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशाच्या माध्यमातून हा जीवनावश्यक कायदा आला. आणि त्याच्या मागचा उद्देश काय होता की बाबा जिथं युद्ध चाललंय तिथं जे काही धान्य लागेल, डाळी लागतील, ज्वारी लागेल, गहू लागेल, तांदूळ लागेल, आम्हाला त्या कायद्यानं घेण्याचा अधिकार आहे. त्याच कायद्याच्या माध्यमातून साखरेवरती गोरेसाहेब लेवी होती पूर्वी, आणि ती किती लेवी होती? नव्वद टक्के लेवी होती. लेवीचा दर कोण ठरवायचं? सरकार ठरवायचं. ती लेवी कधी उठली? दोन हजार साली उठली. म्हणजे एका बाजूला काँग्रेसचा कार्यक्रम गरिबी हटाव, आम्ही लोकांना गावगाड्याला समृद्ध करणार, आणि दुसऱ्या बाजूला काय होतं, तुम्ही राबायचं आणि लेवी आम्हाने आणून द्यायची, आमच्या गोडावण्यात धान्य टाकायचं, असा इतका भयानक कायदा होता. त्याच्या पुढे जाऊन यांनीच कायदे तयार केले. काय कायदे तयार केले की आम्ही सहकारी साखर कारखाना काढायचा, तुम्ही सभासद व्हायचं, तुमचा ऊस आम्हानेच घालायचा आणि दुसऱ्या कारखान्याला जर तुम्ही ऊस घातला तर तुमच्या बैलगाडी सकट बैला सकट आम्ही जप्त करून पोलीस स्टेशनला घेऊन जाणार. आणि काय म्हणायचं, कारखाना शेतकऱ्याचा. म्हणजे गावात एकच पिठाचा चक्कीवाला असेल तर तो पीठ बारीक दळून देणार नाही, उधार बी देणार नाही.
आणि त्याचा टाइम झाला की आपल्या सभागृहात म्हणणार मी आता घरला निघालो, माझा टाइम झालं. पण ते पिठाचे चक्कीवाले दोन चार असले तर काय होतं, बारीक दळून देतं, गुढीनं बोलतं, उधार देतं आणि गिराईक सटकुनी म्हणून चक्कीत झोपतं. परंतु हे कायदे शेतकऱ्याला लुटणारे कायदे निर्माण केले आणि या झोनबंदीच्या कायद्याच्या विरोधामध्ये या देशामध्ये पहिल्यांदा आंदोलन केलं ते आदरणीय शरद जोशी यांनी आंदोलन केलं. आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार त्यावेळी होतं, आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब आणि मनोहर जोशी यांनी निर्णय घेतला आणि उसावरची झोनबंदी खऱ्या अर्थानं उठवून टाकली. आणि हा कायदा एकोणीसशे सेहेचाळीस साली आला, जीवनावश्यक वस्तू कायदा. त्यावेळी अन्नमंत्री होते रफी अहमद केदवाई. किदवाई यांचं काय मत होतं की हा कायदा इंग्रजांनी आणला, हा कायदा आपण रद्द करूया. परंतु तो रद्द न करता आदरणीय पंडित नेहरूंनी एवढं चांगलं काम केलं, एकोणीसशे पंचावन्नला हा कायदा सुद्धा शेड्यूल नाईन मध्ये टाकून दिला आणि शेतकऱ्याला न्यायालयात जायचा मार्ग बंद केला. या कायद्यामुळे काय झालं, या कायद्यामुळे आज ही कांद्याला भाव जर पण बाहेर शंभर रुपये मिळत असेल तर लगेच निर्यात बंदी होते आणि शंभर रुपयेचा किलोचा कांदा दोन रुपये किलो होतो. या कायद्यामुळे काय झालं, आज जर तूर डाळीचा भाव बाजारामध्ये क्विंटलचा दहा हजार रुपये असला तर लगेच परदेशातून तूर डाळ आणली जाते आणि दहा हजार रुपये क्विंटलचा भाव तीन हजार चार हजार रुपये होतो. त्याच्या विरोधामध्ये माझ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्यायालयामध्ये जाता येत नाही. आणि म्हणून निश्चितपणानं हे जे तीन काळे कायदे आले, या कायद्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकरी देशोधडीला लागला. हे लोक काय म्हणतात, हे सगळे कायदे उठवले, हे शेतकऱ्याला संरक्षण दिलंय आणि मग ह्याच्यामध्ये भांडवलदार शेतीमध्ये येतील. अहो भांडवलदार काय पागल आहे का? तोट्याची घंटा गळ्यात बांधायला त्याला काय वधस्तंभाकडे जायचं आहे का? आता एका बाजूला गाई म्हशी किती पाळाव्या त्याला कायदा नाहीये, किती पाळाव्या म्हणून कुठल्या उद्योगपतीने काही गाई म्हशीचा गोठा केला, त्याच्या बायका पोरांनी काही धार पाणी काढलं, काय रानातनं जाऊन चारा पाणी आणलं. गाई पाळायला बंधन नाही, शेतीला बंधन नाही. मग गाई पाळायला बंधन नाही, म्हशी पाळायला बंधन नाही, शेळ्या पाळायला बंधन नाही, म्हणून कुठल्या कलेक्टरनं काय आपला एवढा मोठा बंगला असतोय, दूध लेकरा बाळाला खायला लागते म्हणून दोन चार गाई पाळल्या, कुठल्या नोकरदाराने येऊन दोन चार गाई म्हशी पाळल्या की बाबा फावल्या वेळेमध्ये दूध बी चांगलं खायला मिळेल, भेसळयुक्त दूध मिळणार नाही, पोषक दूध मिळेल म्हणून कुणी चार दोन शेळ्या पाळल्या. कारण तोट्याचा धंदा कोणी करायला तयार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये हे असले काळे कायदे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये ठेवले. आणि म्हणून आज शेतकऱ्याची लूट होते. हे जर कायदा व आवश्यक वस्तू कायदा नसता तर काय झालं असतं? शेतकऱ्याला त्याला वाटेल तिथं माल विकता आला असता. आज काय परिस्थिती आहे? हा कायदा असल्यामुळं लायसन परमिट राज या देशामध्ये चालू राहिलं आणि मग मार्केट कमिट्यांची स्थापना झाली. आता इथं शशिकांत भाऊ गेले. या देशातल्या मार्केट कमिट्या म्हणजे शेतकऱ्यांची कत्तलखाने आहेत. कारण माझा माल मार्केट कमिटीमध्ये मी विकला पाहिजे असं कुठल्या उद्योगपतीला नाही सांगितलं. तुझा साबण मार्केट कमिटीमध्ये आणूनच विक, तुझा शॅम्पू मार्केट कमिटीमध्ये आणून विक, तुझा हातातली घडी मार्केट कमिटीमध्ये आणून विक. पण शेतकऱ्यानं मात्र मार्केट कमिटीच्या बाहेर माल जर विकला तो आत घेऊन मुंबईमध्ये तुमच्या जर शेतकरी माल आला तर त्याच्या भान जप्त केलं जातं, त्यानं मार्केट कमिटीमध्येच गेलं पाहिजे. आणि म्हणून निश्चितपणानं शेतकऱ्यावर बंधनं लादण्याचं काम या आवश्यक वस्तू कायद्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. सभापती महोदय, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच आवर्जून सांगेन की शेतकऱ्याच्या बाजूनं ज्या ज्यावेळी काही निर्णय होतात त्या त्यावेळी त्या निर्णयाला निश्चितपणानं विरोध केला जातो. एक गोष्ट मी तुम्हाला आठवणीत आणून देतो की मोदी सरकारने तीन कृषी कायदा सभापती महोदय आणलं.
सदाभाऊ जरा
एवढं मी मानतो, शेतकऱ्याला जरा संधी द्या. शेतकरी म्हणला की त्याला दाबायचं ठरवलंय सगळ्यांनी, तुम्ही तर का त्यात मागे राहाल?
अहो पंचेचाळीस मिनिटं दिली.
अब बाकीची दोन दोन तास बोलते ती. मी शेतकऱ्याच्या का ह्यामध्ये ज्या कायदे आहेत त्या कायद्यामुळे शेतकरी कसा देशोधडीला लागलाय ते या सभागृहामध्ये मांडत आहे. मला शेत आणि मला वाटतं की सकाळ संध्याकाळ आपण त्याचं दोन घास खाल्ल्याशिवाय चालायला बी येत नाही, बोलायला बी येत नाही, पण जे जे खातो त्यालाच आपण हाणतो, अशी अवस्था आज संपूर्ण जगभर चाललेली आहे.
मी पण शेतकरी आहे.
एक मी तुम्हाला सभापती महोदय सांगतो, सगळी म्हणतात शेतकऱ्याला इन्कम टॅक्स नाही, आम्ही म्हणतो इन्कम टॅक्स लावा. अरे ज्याचा धंदाच फायद्याचा नाही तिथे इन्कम टॅक्स तुम्ही लावणार कसं? आता ती फोर्ज का काय एक मासिक आहे, फोर्जच म्हणतात का फोर्ब का फोर्ज म्हणते ती, त्याच्यावर हा हा त्याच्यावर उद्योगपतींची यादी येते, पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, अमुक तमुक.
फोर्ब्स फोर्ब्स उद्योगपतींची यादी येते.
पण त्या मासिकमध्ये कधी सुद्धा एक नंबरचा उद्योगपती शेतकरी, कोट्याधीश शेतकरी असं नाव त्याचं भारतातलं तर कधी आलंच नाही, पण परदेशातल्या सुद्धा शेतकऱ्याचं आलं नाही. याचा अर्थ ह्यो धंदा आतपट्ट्याचा आहे. आणि म्हणून सभापती महोदय, मोदी सरकारने तीन कृषी कायदा आणला. मी दोनच मिनिटं त्याच्यावरती बोलतो. आणि हे तीन कृषी कायदा शेतकरी उत्पादने, व्यापार आणि वाणिज्य प्रोत्साहन व सुविधा दोन हजार वीस साली आलं.
आम्हाला वाटलं आता थोडा सूर्योदय होतो आहे आणि आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या पायातल्या बेड्या तुटतायत, मार्केटिंग व्यवस्थेतल्या अडथळे दूर होत आहेत, शेतकऱ्याला आता बाजारपेठेचं स्वातंत्र्य मिळतंय, ही भावना शेतकऱ्याच्या मनामध्ये झाला. दुसरा कायदा होता शेतकरी किंमत आश्वासन आणि कृषी सेवा कर कायदा, आणि तिसरा कायदा होता अत्यावश्यक वस्तू दुरुस्ती कायदा. हे तीन कायदा सभापती महोदय आदरणीय मोदी साहेबांनी आणलं आणि या तिन्ही कायद्याला जी आज काँग्रेस आणि त्यांची मंडळी टाहू फोडत आहे की संविधान वाचवा, संविधान वाचवा, परंतु याच मंडळीनं खऱ्या अर्थानं या तीन कायद्यांना विरोध केला आणि शेतकऱ्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं. आणि म्हणून निश्चितपणानं सभापती महोदय या चर्चेच्या माध्यमातून मी एवढंच बोलेन की आपण केंद्राने एक आता धाडसी निर्णय घ्यावा की शेड्यूल नाईन हे जे परिशिष्ट जोडलेले आहे आणि या परिशिष्टमध्ये जे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे कायदे समावेश केलेले आहेत हे कायदे आता संपवून टाकावेत, त्यातनं काढून टाकावेत आणि माझ्या देशातल्या शेतकऱ्याला खरं खुरं स्वातंत्र्य द्यावं. निश्चितपणानं मूळ घटना ही माझ्या शेतकऱ्याला हवी आहे. जी घटना या काँग्रेसनं आणि त्यांच्या बगलबच्च्यानं आपल्या सोयीसाठी तिच्यामध्ये जी छेडछाड केलेली आहे त्याला कुठंतरी आता रोख लागणं अत्यंत गरजेचं आहे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे संपतो. धन्यवाद.